शिवाजी महाराज. पण शिवाजी महाराजांची आई जिजाऊ ह्या विदर्भातले आणि शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे मराठवाड्यातले. म्हणजे विदर्भातली लेक येते आणि मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो. यांच्या जाणीवेतनं एक स्वराज्य स्थापन करणारा राजा शिवछत्रपती तयार होतो. खरं तर शिवा राजमाता जिजाऊसारखी आई शिवरायांना लाभली नसती तर काय झालं असतं, हा सगळ्यात मोठा चिंतेचा विषय आहे. स्वराज्य संस्थापक म्हणून शहाजीराजांचा विजय होतो. याचाच अर्थ स्वराज्य संस्थापकामध्येही मराठ्याचंच नाव घ्यावं लागतं, ही मराठवाड्याचंच नाव घ्यावं लागतं, ही सर्वात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे स्वराज्य संकल्पना मांडणारे लोक आपण आहात, ही या मागची भूमिका आहे. स्व स्वराज्य नेमकं निर्माण झालं झालं कसं? खरं तर शहाजीराजाच्या सांगण्यावरून मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त झालेली पुणे पाहून सारी भूमी उद्ध्वस्त करून टाकलेली आणि या भूमीत एक पहार रवलेली. तुटकी मन फुटकी कवडी तिला अडकवली आणि सांगितलं तिथल्या रयतेला, जो कोणी इथं जो कोणी इथं वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल, निर्वंश होईल. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं हाच त्यांच्या आयुष्याचा अट्टहास झाला. अशा पुण्यात आल्या मासाहेब. राज्य करायचं इथं, जहागिरी चालवायची, पण राज्य करायचं कोणावर, जहागिरी चालवायची कोणावर? होतं कोण इथं? दगडा धोंड्यावर. माणसं होती कुठं? दऱ्याखोऱ्यात. मासाहेबांनी परगातल्या लोकांना घातली साद, या परत या आपल्या गावात. रयतेने विचारलं, कुणाच्या भरोशावर? कडाडल्या जिजाऊ, आप तुमच्या शिवबाच्या भरोशावर. या, राज्य समर्थ आहे. पण त्याच वेळी पण त्याच वेळी रयतेने बोट फिरवला त्या मातीत रवलेल्या त्या पहारीकडं आणि विचारलं, कसं यावं, कसं यावं इथं? इथं आलं तर आमचं जीवन उद्ध्वस्त होईल, निर्वंश होईल आमचा. मासाहेब सरसशी झाल्या पुढं. मातीतली पहार उचकटली, झिरकावून दिली आणि सांगितलं, मी राहीन इथं उभं, झाला माझा निर्वंश तरी. मासाहेब जिजाऊ शिवबांना घेऊन पुण्यात आला. मासाहेब राहत आहे, आपण का नाही, असं म्हणून रयते पुण्यात आली. पण खावं काय, प्यावं काय? त्याच वेळी स्वराज्य नावाची संस्था स्थापन झाली. शेतकऱ्यांना बी दिलं, बियाणं बियाणं दिलं, गाडी दिली, बैल दिलं. बघता बघता शेतकरी रानात गेला, पीक पेरू लागला, मोत्यासारखं धान्य येत होतं. पण शे शेतकरी आनंद झाला. शेतकऱ्याच्या कष्टाला फळ आलं, पण शेतकऱ्याच्या काळजात कल्लोळ उडाला. दऱ्याखोऱ्यातील रान रानगोठ्यातील जनावरं उभ्या पिकात खैदोस घालायची, सगळं पीक पीक पायाखाली तुडवायची. डोळ्या देखत उभा पीक वायागत झालेलं दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला. धावत धावत मासाहेबाकडे आला. मासाहेबांना मासाहेबांना सांगता झाला, मासाहेब पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्या मोस मोत्यासारख्या कणसाची मोत्यासारख्या दाण्याची कणसायला लगडली, पण जनावरं खैदोस घालताय, उभं पीक पायाखाली नासवतात. त्याचवेळी मासा मा मासाहेबांना कळून चुकलं, पीक जगली तर शेतकरी जगेल, त्यामुळे पीक जगलीच पाहिजे. त्यावेळीच मासाहेबाच्या विलक्षण बुद्धीमध्ये एक युक्ती आली. आसपासच्या गावागावात दौंडी दिली. जो कोणी पिकाचं जो कोणी पिकं वाया घालणाऱ्या न जनावराचा बंदोबस्त करील त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल. मग काय, गावागावातील धामधिपाट पोरं बाहेर पडली. रातोरातच रातोरात शेताची पहारी करू लागली. एखादं जनावर दिसताच त्या त्यावर खितपत घेऊ लागली, मुडकं आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली, मासाहेबाकडे घेऊन दाखवायला लागली. सोन्याचं कडं मिळू लागलं. मासाहेबांनी एका एका दगडात दोन पक्षी मारले. एक, पिकाचं पिकाचं रक्ष ज जनावर पिकाचं जनावरापासून रक्षण झालं. आणि दोन, स्वराज्यासाठी जिगरबाज माणसं आपोआप गोळा झाली. एक एके दिवशी रात्री एके दिवशी दीड दोनचा पहार होता. आजूबाजू सगळं शांत झालेले. पाच सहा पोराचा गलका सुरू झाला. पहारेकरी धावत धावत बाहेर आला. पाहतो तर काय, पाच सहा पोरं पाच सहा पाच सहा धामधीपाट पोरं. एका पोराच्या डोक्यावर एक भलं मोठं जनावर. पहारेकरीने विचारलं, काय र? जा पोरगं म्हणालं, मासाहेबासनी भेटायचं. का र? मासाहेबांनी दौंडी दिली ना व, जो कोणी जनावराची शिकार करील त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल, सोन्याचं कडं दिलं जाईल. अरे पण सकाळी ये की मासाहेब झोपल्यात आता. नाही, मला मासाहेब मासाहेबासनी भेट भेटल्या बिगर मी जाणार नाही. अरे मासाहेब झोपल्यात आता. पोरगं ऐकायला तयारच नाही. बाहेरचा गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः बाहेर आल्या. काय गडबड रे? तेव्हा तो पोरगं सरदिशी पुढे आला. मा मासाहेबांना म्हणाला, मासाहेब तुम्ही दौंडी दिली ना व, जो कोणी जनावर शिकार करेल त्याला सोन्याचं कडं दिलं जाईल, सोन्याचं कडं दिलं जाईल. हे काय घेऊनच आलो की मोठं जनावर. मासाहेबांनी त्या पोराकडं त्या जनावराकडे पाहिलं आणि म्हणाल्या, पण दौंडीत असेही सांगितलेलं की अख्खं जनावर न आणता शेपटी आणायची. तसे त्या पोराने खाली मान घातली आणि म्हणाला, मासाहेब धिन्यातच नाही राहिलं, मासाहेब धिन्यातच नाही राहिलं. आणि काय रे, सकाळी आला असता आम्ही काय तुला सोन्याचं कडं दिलं नसतं वय? मासाहेब हे ऐकताच पोराच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं. पोराला हुदका फुटला. पोरग पोरगा म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळालं मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलं मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडावी म्हणून आलं मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप मासाहेब तुमच्या कौतुकाची पाठ तुमच्या कौ कौतुकाची थाप पाठीवर पडतात दहा हत्तीचं बळ येते मासाहेब. जनावरांची शिकार केली शिकार केली असं वाटलं कधी तुमची कौतुकाची थाप पाठीवर व्हा मासाहेब. त्याचवेळी मासाहेबांनी त्याचवेळी मासाहेबांनी पोराचे डोळे पुसले आणि विचारलं, का रे काय काय रे नाव काय तुझं? त्याचवेळी पोरगा म्हणाला, ताना, तानाजी मालुसरे, उब्राणगावचा आहे. ताना जेव्हापासून ताना मा जिजाऊ झाला ते मरेपर्यंत मा जिजाऊचाच राहिला. खरं तर ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप पाठीवर मारणारे लोक असतात त्या समाजामध्ये असे रत्न घडतात. हे एका जिजाऊनी करून दाखवले. जिजाऊ एक स्त्री असून तिने स्वराज्य घडवले. परंतु आज स्त्रीभ्रूण हत्येचं प्रमाण वाढत आहे. आज हजार मुलामागे सातशे सत्तर मुलीचं प्रमाण. हे जर आपल्याला थांबवायचे असेल तर स्त्रीभ्रूण हत्या थांबली पाहिजे. आपण म्हणतो मुलगा वंश मुलगा हा वंशाचा दिवा असतो, पण मुलगी ही त्यातील ज्योत असते. अरे दिवा अरे अरे नुसता अरे नुसता दिवा जळत नाही तर त्यामध्ये ज्योतची गरज असते. अरे नुसता दिवा जळत नाही त्यामध्ये ज्योतची गरज असते. अरे जिजाऊ नसत्या तर घडले नसते शिवराय. अरे जिजाऊ नसत्या तर घडले नसते शिवराय. मग गर्भातल्या कन्येमध्ये जिजाऊचंच रूप पाहणार, मग गर्भातल्या कन्येमध्ये जिजाऊचंच रूप पाहणार. आज इतिहास शिवाजी महाराजा इतिहास ऐकल्यावर आपल्या आईला वाटते बाळ शिवाजी व्हावा, शिवाजी व्हावा. आमची आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं. आमची आई म्हणते बाळ शिवबाच व्हायचं असतं. सहलीला जाताना बसमध्ये पुढे नाही मागे नाही मधोमध बसायचं असतं. पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, पुढून गाडी ठोकली काय, मागून गाडी ठोकली काय, आपण मात्र सुरक्षित राहायचं असतं. बाळ शिवाजी व्हायचं असतं. शाळेत नेलेला डब्बा कुणाला द्यायचा नसतं, कोणाचं खायचं नसतं. आपण आपलं एक एकट्यानं खायचं असतं. बाळ शिवाजी व्हायचं असतं.
कोणाच्या आधात पडायचं नसतं, कोणाच्या मधात पडायचं नसतं. आपण आपलं आपण आपल्या एकट्यानं बाजूला राहायचं असतं, बाळ शिवाजी व्हायचं असतं. अशाने घडेल का हो शिवाजी? अरे माणसानं जगलं कसं पाहिजे? जगावं तर वाघासारखं आणि लढावं तर शिवबासारखं. परंतु आजची जिजाऊ, आजचे शिवाजी महाराज काय करतात? आई बापाला घराच्या बाहेर काढतात. ते म्हणतात ना, बाप काढला घराबाहेर, आई आई रडते, आई पण रडते दारात. बाप काढला घराबाहेर, आई पण रडते बा- दारात. बा बायकोला मात्र रोज म्हणतो तू नाही. ते म्हणतात ना, बाप काढला घरात, बाप काढला घराबाहेर, दारात रडते आई पण, बाप काढला घराबाहेर, दारात रडते आई पण, बायकोला मात्र रोज म्हणतो तुझ्यासाठी काय पण, तुझ्यासाठी काय पण. लोक म्हणतात लोक म्हणतात जर मुलीला आई वडिलांना सांभाळायचा सांभाळायचा अधिकार असता तर या जगामध्ये कोणी अनाथ आश्रममध्ये गेलंच नसतं. परंतु जर प्रत्येक मुलीने आपापल्या सासू सासू सासरा सांभाळलं असतं तर या जगामध्ये अनाथ आश्रमच राहिले नसते, या जगामध्ये अनाथ आश्रमच राहिले नसते. जाता जाता मी वैद्य चंद्रवंशी एवढे सांगू इच्छिते.